नमस्कार. आता प्रिया ही येऊन ही रविराजचे कान भरते. आता रविराजला धक्का बसतो. रविराज म्हणतो, असं कसं वागू शकतो हा अर्जुन? अर्जुन चुकीचा वागला आहे. अर्जुन कसं कधी असं वागेल असं मला वाटलंच नव्हतं. मी त्याला अशी शिकवण दिलीच नव्हती. पण असो, पण आता त्याला तुझे कॉल रेकॉर्ड मिळणार नाहीत याचीच मी दक्षता घेईन. आणि तन्वी, मी तुझ्या बाजूने आहे, तू काळजी करू नकोस. तेव्हा तन्वी आणि नागराजला बरं वाटतं. दोघेही एकमेकांकडे बघून हसतात. आता अर्जुन आणि सायली इथे थिएटरमध्ये पिक्चर बघायला आलेले असतात आणि सायलीला अचानक ती आश्रमामध्ये जेव्हा राहायला होती तेव्हा सुद्धा ती लोकं मूवी बघायला आली होती हे आठवतं. ती सगळ्या मुलांना घेऊन मूवी बघायला आली होती. मुलांना पॉपकॉर्न खायचे होते पण तेव्हा तिच्याकडे पैसे नव्हते. हे सगळं ती अर्जुनला सांगत होती. तेव्हा अर्जुन म्हणतो, एक मिनिट, म्हणजे तुम्ही आश्रमातली सगळीजणं इथे आला होतात, मग एवढं तिकीट तुम्हाला कोणी काढून दिलं, एवढे पैसे कुठून आले तुमच्याकडे? तेव्हा सायली म्हणते, हे सगळी तिकीट्स आम्हाला प्रियाने आणून दिली. म्हणाली आज तुम्ही सगळ्यांनी मूवी बघायला जा, आणि आम्हाला सगळ्यांना तिने मूवी बघायला पाठवलं आणि तिकडे असं प्रकरण घडलं. म्हणजे प्रिया आणि सगळं महिपत आणि विलास साक्षीने मिळून हे सगळं केलेलं आहे असं अर्जुन म्हणतो. म्हणजे नक्कीच इथे काहीतरी आपल्याला माहिती मिळू शकते मिसेस सायली. चला आपण या थिएटरच्या मालकाला भेटूया. आणि अर्जुन इन्स्पेक्टरच्या मदतीने अर्जुन, चैतन्य आणि तो इन्स्पेक्टर थिएटरच्या मालकाला भेटायला जातात. त्यांना विचारतात, 13 जानेवारी 2023ची इन्फॉर्मेशन आम्हाला हवी होती. त्या दिवशी आमच्याकडून किती तिकीट्स बुक झाले होते आणि कोणी केले होते हे आम्हाला जरा माहिती पाहिजे होती. तेव्हा तो माणूस म्हणतो, मालक म्हणतो, एक मिनिट साहेब, मी चेक करतो. आणि तो कॉम्प्युटरवर सगळं चेक करतो. तर त्यावर माहिती लिहून येते, साक्षी शिकरेने 8 तिकीट्स बुक केलेली असतात. तेव्हा अर्जुन म्हणतो, वा, मला याची प्रिंट काढून द्या. आता हा पुरावा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे चैतन्य. म्हणजे त्या दिवशी साक्षी शिकरेने तिकीट्स बुक करून दिली होती, साक्षी शिकरेचा काय संबंध? हा खूप महत्त्वाचा पुरावा आहे चैतन्य आपल्यासाठी. चल आता हा पुरावा घेऊन आपण डायरेक्ट कोर्टातच जाऊया, आज हिअरिंग आहे. तेव्हा चैतन्य म्हणतो, हो. आता सर्वजण कोर्टात येतात. दामिनी देशमुखचा ओव्हर कॉन्फिडन्स बघून अर्जुन म्हणतो की शेवटी सत्य आणि सत्यच जिंकणार आहे. तेव्हा लगेच दामिनी देशमुख म्हणते, तुझा आत्मविश्वास ढळत चालला आहे का? तेव्हा अर्जुन म्हणतो, माझा आत्मविश्वास कधीच ढळणार नाही, कारण माझी बाजू सत्याची आहे आणि तुम्ही ज्यांच्या बाजूने लढताय ना तीच लोकं खोटी आहेत, तर तुमची बाजू कशी खरी असेल? आता हिअरिंगला सुरुवात होते आणि अर्जुन पहिलाच बॉलमध्ये पहिलाच सिक्सर मारतो, पहिलाच पुरावा दाखवतो आणि सगळा धमाका करतो. साक्षी शिकरेने ही तिकीट्स बुक केली होती आश्रमातील मुलांसाठी आणि सायली, मधुभाऊ, कुसुम यांच्यासाठी. का यांच्यासाठी त्यांनी तिकीट्स बुक केली असेल, हिचा काय संबंध? असा हा मुद्दा अर्जुन कोर्टात उचलून धरतो आणि त्याचा पुरावा सुद्धा दाखवतो. तो पुरावा रविराज सुद्धा बघतो आणि रविराजच्या पायाखालची जमीन सरकते आणि रविराजला मग स्वतःचीच लाज वाटते. रविराज म्हणतो, बरोबर आहे अर्जुनचं, अर्जुन सगळे बरोबर पुरावे गोळा करतो. खरंच मी अर्जुनवर अविश्वास दाखवून खरंच खूप मोठी चूक करत होतो.
आता.
आता रविराज किल्लेदारला स्वतःची लाज वाटू लागली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.